Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तुमच्या औषधाचं आम्हाला चांगला रिझल्ट भेटला. झाडं हल्दी झाले आणि झाडाचं ग्लोजिंग नंतर साईज एकदम परफेक्ट चांगले वाटले आम्हाला.
आणि रामकृष्ण हरी, मी Rama Agrotech प्रतिनिधी नवनाथ देवकते. <clears throat> तर आज आपण हल्लेवाडी या गावामध्ये आलेलो आहे. तर डाळिंबीच्या प्लॉटमध्ये या बागेसाठी Rama Agrotechचे काय प्रोडक्ट वापरलेत ते आपण ह्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेणार आहोत. तर Rama Agrotech Mahalakshmi enterprises यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या बागेला ट्रीटमेंट केलेलं आहे. तर ते आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. प्रथमतः आपण त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार, आपलं नाव सांगा,
नमस्कार, दत्तात्रय शिवाजी फाळके, हलदैवडी.
गाव.
हां,
तर आपण ह्या प्लॉटसाठी काय काय वापरले Rama Agrotechचा आणि सुरुवात कधीपासून केली? सुरुवातीपासून आहे का मध्यंतरी, म्हणजे इथरेल मारल्यापासून सुरुवात आहे?
नाही नाही, सुरुवातीपासून. हां, एप्रिल मारल्यापासून सुरुवात.
बरं, तुम्हाला ह्याचं काय म्हणजे काय फरक जाणवतोय काय
फरक म्हणजे
तुमच्या औषधाचं आम्हाला चांगला रिझल्ट भेटला. झाडं हल्दी झालेत आणि झाडाचं ग्लोजिंग नंतर साईज एकदम परफेक्ट चांगले वाटले आम्हाला.
आणि सेटिंग कसं झालंय?
सेटिंग आमच्या अपेक्षापेक्षाही जास्त सेटिंग झाले तर
बस सध्या आता मार्केटला शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा बागा सेटिंग होत नाही त्या.
नाही नाही, आता मग आमच्या अपेक्षा ते झाडावर साधारण एक 40-50 सेटिंग होतील, परंतु आमच्या झाडावर आता जवळजवळ 150 सेटिंग आहेत आणि डबल डबल सेटिंग झाले असून ते आकारानं मोठं आहे, चांगलं आहे, लांब आहे आणि त्यामुळे तुमच्या आम्ही कंपनीचं आभार म्हणजे चांगलं काम.
बरं, 150 सेटिंग म्हणजे अपेक्षेपेक्षाही जास्त झाले. बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहे बाबा कंपनीनं मार्गदर्शन तुम्हाला म्हणजे प्रतिनिधींनी तुमच्या प्लॉटवर
हो, भरपूर. आता हे साधारण हे झाड आमचं एक 1.5 वर्षाचं आहे साधारण, म्हणजे 17-18 महिन्याचं झाड आहे. तर तुम्ही बघू शकता या झाडावर किती फळ आहे. साधारण तरी विचार केला तर ह्या झाडावर 150 ते 175 फळ आहे. तर ते फळ का असं नका ना, आणि त्याची क्वालिटी बघा, साईज. आता ह्या फळाची साईज किती आहे साधारण, मग 80 ते 90 ग्रॅम साईज आहे. आणि ह्या झाडाला ह्या फळाला सेटिंग होऊन माझ्या अंदाजाने एक 20-25 दिवस झाला असेल असं, म्हणजे बरं वाटतंय, चांगलं आहे.
म्हणजे एकाच झाडाला आहे का सगळ्या झाडांना आहे असं?
नाही नाही, एका झाडाला नाही, आता हे एक झाड झालं, समोरचं झाड बघा तुम्ही, त्याची परी अवस्था अशीच आहे, भरपूरच फळ आहे.
नाहीतर काय जण काय शेतकरी म्हणतात की हे दाखवाय पुरतं तुम्ही बाबा एक दोन झाडाला असेल तेवढं, तर बघ
नाही नाही नाही, असं नाही. आता आमच्या झाडाचा प्लॉट 400 झाडाचा प्लॉट आहे. प्रत्येक झाडाचं खाली तुम्ही जावा, झाडापाशी जावा, प्रत्येक झाडाला समान फळ आहे आणि बुडक्यापासून शेंड्यापर्यंत सेम फळ आहे.
म्हणजे समाधान आहे तुम्ही वापरल्याबद्दल.
हा, समाधान आहे.
इतर व डाळिंब शेतकरी बागायतदार आहे की आता डाळिंब करायचं म्हणलं तर त्याच्या मनात एक धाकधुकी असते, भीती असते, लावू का नको.
नाही नाही, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे होते की तुम्ही रामा अग्रोटेकचं जे तुमचं केमिकल असेल, काय साहेब असतील त्यांच्या संपर्कात राहून जर तुम्ही जर ते काम केलं तर 100% तुम्हाला रिझल्ट भेटणार.
म्हणजे बाबा कंपनी सोबत तुम्ही मार्गदर्शन तुम्ही कंपनीच्या साहेबांचं जर व्यवस्थित घेतलं तर तुमचा प्लॉट 100%
हो, काही काही 100% तुम्ही सक्सेसफुल असणार आहे असं आमची इच्छा आहे आणि होतंय पण झालंय पण. आता ही समोरच रिझल्ट आहे घेऊ सर.
नाही, बरोबर आहे की. <clears throat> पण हे शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही ना बाकीच्या शेतकऱ्यांना दाखवल्यानंतर.
नाही ना, आता आमचा आता 400 झाडाचा प्लॉट आहे, 100% आता सक्सेसफुल आहे आणि डाळिंब भरपूर आहे, हल्दी आहे, ग्लो आहे झाडावर, नंतर पांढरी मुळी चांगली आहे.
डाळिंब नियोजन करताना शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून म्हणजे कसं नियोजन केलं पाहिजे?
आता पहिल्यांदा स्टार्ट करायचं म्हणलं त्याला भेसळ बाग चाळली पाहिजे. स्टार्ट जर तुम्हाला सांगायचं झालं शेतकऱ्यांसाठी तर बाग चाळली पाहिजे, नंतर त्याच्यात शेणखत भरून तुम्ही जे देणारा भेसळ डोस आहे तुमच्या माध्यमातून किंवा तुमच्या संपर्कात राहून ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर टाकला डोस तरी परत स्प्रे तुमचं देणार आहे तुम्ही, ते स्प्रे जर वेळेवर जर केलं तर काही अडचणी येऊ शकत.
म्हणजे 100% अशी बाग येऊ शकते बाकीच्यांची पण.
100% काही सुद्धा अडचण आहेत आणि लक्ष दिलं तर काय, आता तुम्ही बघू शकता कुठला झाडावर पानाची रुंदी बघा, ही पानं बघा किती हल्दी आहेत आणि हे जी कार्यक्षमता ह्याचं <clears throat> quality बघा, हा चमक पानाची बघा, हा, आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला थ्रिप्स दिसणार नाही, चकाकी फळावर असणार.
कॅनोपी असेल किंवा चमक पानांची असेल किंवा फळांची चमक तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याला सुरुवातीपासून काय काय वापरले? रूट मॅजिक वापरले, रामा मॅजिक वापरले,
रूट मॅजिक वापरले, रामा मॅजिक वापरले,
स्टीम ग्रो वापरले, रामा गोल्ड वापरला असेल.
वापरले, रामा गोल्ड वापरले.
तर सध्या आपण जर बघितलं आता ह्या स्टेपला तर सध्या आता इथून पुढे जर आपल्याला फक्त आता फुगवण्याची गरज आहे, म्हणजे फळांची वाढ झाली पाहिजे, तर त्याच्यासाठी सध्या आपण आता बायोसृष्टी सोडायला पाहिजे.
बायोसृष्टी चालू आहे सोडायला, चालू आहे.
चालू आहे ना? तर बायोसृष्टी आता सोडलेलं आहे प्लॉटसाठी. तर आपण नंतरच्या भागामध्ये आपण बघू की बाबा साईज किती वाढले आणि प्लॉटची काय कंडिशन आहे ते पण आपण नंतर बघूया.
हां,
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Ramakrishna Hari.
Ramakrishna.